Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
तळवणे वेळवेवाडी पुलाचं काम भाजप व चंद्रकांत दादा यांच्यामुळे सुरू झालं. संजू परब व स्वाभिमान कार्यकर्त्यांनी त्याचं फुकटचं श्रेय घेऊ नये. आधी ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणूक लढवाव्या, मग त्यांनी आमदारकीची स्वप्न पाहावी, असा टोला भाजप तालुकाध्यक्ष महेश सारंग यांनी लगावलाय.
2013पासून ते आजपर्यंत वेळवाडीचं काम, पुलाचं काम म्हणजे एकदम बंद अवस्थेत चालू आहे, म्हणजे बंद अवस्थेत आहे. आणि हे काम इकडच्या पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी ह्या कामात कुठल्याही तऱ्हेचं लक्ष न देता आपल्या स्वतःच्या काही भागात अस्तित्वासाठी हे काम बंद पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज अनेक वर्ष हे रखडलेले काम ह्या ग्रामस्थांनी 12 तारखेला ते चंद्रकांत दादा पाटलांचा ते दौरा होता आपल्या सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांचा, ह्या दौऱ्याला ते येऊन सावंतवाडीतून ते संपूर्ण सिंधुदुर्गाचे रस्त्याची पाहणी चालू होती. आणि ह्या दौऱ्यात या तिकडचे ग्रामस्थ, त्या पंचक्रोशीचे सर्व ग्रामस्थांनी तिकडे येऊन आपल्या समस्या त्यांच्यासमोर या पुलासंदर्भात मांडल्या. आणि जे उपोषण होत होतं काल 26 तारखेला, ह्या उपोषणाला पण त्यावेळी त्या ग्रामस्थांनी पण स्थगिती दिली होती, परंतु अनेक त्या स्थगिती दिली होती. आणि त्या दादाने त्यावेळी संपूर्ण ह्या जे काम आहे ह्या कामाचं काम त्या अधिकाऱ्यांना आदेश दिले होते, येत्या 15 दिवसात हे काम मार्गी लागलं पाहिजे. बरोबर. आणि या आदेशानुसार सर्व AC लेवलवर किंवा C लेवलवर संपूर्ण मिटिंगा झाल्या आणि त्याचा मार्ग ह्या कामासंदर्भात चालू करण्याचा मार्ग त्या कॉन्ट्रॅक्टर ठेकेदारांना घेऊन तिकडे झाला. असं असताना स्वाभिमानचे तालुका अध्यक्ष संजू परब यांनी आपल्या राजकीय श्रेय घेण्याचा पण ह्यात प्रयत्न केलेला आहे. कारण एखाद्या जर प्रशासनाचं जर ज्ञान आहे, कसं हे काम अडकलं आहे, हे कामाचं काम कसं सुरू करावं हे त्यांना कुठल्याही तऱ्हेचे अनुभव नसलेले हे तालुका अध्यक्ष आहे. आणि एखाद्या तर काम कसं सुरुवात करावं ह्यासाठी आम्ही सर्वांनी, म्हणजे मी तालुका अध्यक्ष नात्याने मी भारतीय जनता पार्टीचा संपूर्ण ते आदेश दिल्यानंतर आम्ही सर्व अधिकाऱ्यांना घेऊन वारंवार बैठका घेऊन हे काम सुरुवात केलेलं आहे. त्यासाठी ह्या ग्रामस्थांना मी हे काम सुरू होण्याचं मी श्रेय देत आहे, कारण ह्या ग्रामस्थांच्या प्रयत्नामुळे, ह्या पंचक्रोशीच्या संपूर्ण प्रयत्नामुळे हे काम पूर्ण झालेले आहे. एखादी सत्ताधारी पक्ष निधी देऊ शकतो. आमचे मुख्यमंत्र्यांनी अनेक करोड रुपयाचा निधी ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी दिलेला आहे. आणि एखादे कोण जर कुठल्या पदावर नसतील ते कुठून निधी देणार, हे सर्व ग्रामस्थ किंवा या सर्व मतदारांना माहिती आहे. आज विकास भारतीय जनता पार्टी करू शकते आणि सर्वात भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष आपल्या देशात आहे.
समजलं. त्यामुळे जो निधी देतात हे आज आमचे मुख्यमंत्री ह्या आपल्या जिल्ह्याला देत आहेत. त्यामुळे ह्याचं श्रेय त्या घेण्याची कोणाला पण गरज नाही, कुठल्याही अन्य पक्षाला.
तळणे वेळवाडी पुला 2013मध्ये उद्घाटन झालं. 2018 आलं तरी अजूनपर्यंत पुलाची सर्व गोष्टी अर्धवट राहिलेल्या आहेत. त्या ग्रामस्थांना त्याचा भरपूर त्रास सहन करावा लागला आहे. तर 12 तारीखला चंद्रकांत दादा पाटील सावंतवाडीला आले, त्यावेळी ग्रामस्थ काय येऊन त्यांना भेटले. त्यावेळी त्यांनी सर्व पदाधिकाऱ्यांच्या समोर लवकरात लवकर पूल चालू करू असे त्यांनी आदेश सोडलेले आहेत. त्याच्या आदेशानुसार हे कामाला परत पुन्हा गती आलेली आहे कामाला. आणि हे कामाचे श्रेय राजकीय पक्ष कोणतरी त्याचा श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात, त्याचा श्रेयाचं सगळं ग्रामस्थांना मिळावं असं आमचं म्हणणं आहे.